शेवटी अजितदादा सुद्धा कामाच्या बाबतीतला तगडा माणूस आहे. चांगलं पॉझिटिव्ह काम घेऊन गेलं तर काम करणारा माणूस आहे आणि म्हणून निश्चितपणे.
काल तोंड भरून ज्या अजितदादांचं कौतुक केलं त्याच अजितदादांनी आज शिवतारेंचा गेम केलाय. तर विषय समजून घेऊयात. राज्य मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदाच पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडते. मात्र पुणे जिल्हा नियोजन समितीच्या नामनिर्देशित सदस्यांमध्ये शिवसेना शिंदे गटाला वगळल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पुणे जिल्ह्यातील शिवसेनेचे एकमेव आमदार असलेले विजय शिवतारे यांना जिल्हा नियोजन समितीच्या नामनिर्देशित सदस्यातून वगळण्यात आलंय. मावळचे राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके आणि दौंडचे भाजपचे आमदार राहुल कुल यांची सदस्य म्हणून वर्णी लागली आहे. मात्र जिल्ह्यात एकमेव आमदार असलेल्या विजय शिवतारे यांना वगळल्यामुळे महायुतीत मोठा गदारोळ झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र सरकारनं काढलेल्या GRचा पूर्ण अभ्यास करून यावर प्रतिक्रिया देईन असं विजय शिवतारे म्हणालेत. शिवतारे यांची अशी प्रतिक्रिया आली असली तरी निवडणुकीपूर्वी जागा वाटपात शिवसेनेला डावलल्याचं चित्र होतं आणि आता निवडणुकीनंतर जिल्ह्याचं नियोजन करणाऱ्या जिल्हा नियोजन समितीतून सुद्धा शिवसेना शिंदे गटाला डच्चू मिळाल्यामुळे महायुतीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं नक्की स्थान काय असा प्रश्न कार्यकर्त्यांकडून विचारला जातोय. सुरुवातीला मुख्यमंत्रीपद, त्यानंतर पालकमंत्रीपद आणि आता जिल्हा नियोजन समितीच्या नामनिर्देशित सदस्यांमधून सुद्धा शिवसेना शिंदे गटाला वगळण्यात येत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे वेळोवेळी नाराज होऊन दरेगावी जाणारे एकनाथ शिंदे यांची नाराजी वेगवेगळ्या कारणांनी समोर येत होती. आता तर थेट जिल्ह्याच्या नियोजन समितीत भाजप आणि राष्ट्रवादीला मानाचं पान मिळतं आणि शिवसेनेला मात्र पद्धतशीरपणे बाजूला केलं जातंय अशी भावना निर्माण झाल्यानंतर मुख्यमंत्रीपद आणि पालकमंत्रीपद या दोन गोष्टींवर नाराज झालेले एकनाथ शिंदे पुन्हा नाराज होऊन दरेगावी जाणार की यावर ठोस भूमिका घेणार याकडे शिवसेनेचं लक्ष लागलंय. कालच विजय शिवतारे यांनी अजित पवार यांचं तोंड भरून कौतुक केलं होतं. अजित पवार कामाच्या बाबतीत तगडा माणूस आहे, चांगलं काम घेऊन गेलो तर अजित पवार काम करतात असं म्हणत शिवतारे यांनी अजित पवार यांचं कौतुकच केलं होतं. त्यामुळे विजय शिवतारे आणि अजित पवार यांच्यामध्ये सर्व काही व्यवस्थित सुरू असल्याची चर्चा असतानाच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या नियोजन समितीतूनच विजय शिवतारे यांना वगळल्यामुळे पुन्हा एकदा पवार विरुद्ध शिवतारे असा संघर्ष पुणे जिल्ह्यात पाहायला मिळू शकतो.